बाळा, तू दिसत का नाही मला? तो बघा आपला ते बघा आपले पित्र बघा आपले आलेत. ते बघा दोघं जण आलेत, एक नाही दोघं जण आहेत. अजून टाइम आहे, अर्धा तास, अर्धा एक तास जाईल अजून तुम्हाला. थांबा जेवण. एक पित्रा आलेत आमच्या इथं. हे बघा आता सध्या कावलं कमी झालं, बट ही पित्रा माकडाच्या ह्याच्यात आलेत.
काव काव ये, काव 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 ये. काव काव या, काव काव या.
कारण स्पेशल आई बनवते ना जेवण. सो भाजी बघा, भाजी वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे या पित्रांची म्हणजे मिंजास पण आहे हो सगळ्या गोष्टी. काय
तो मोठा वेळ येतोय.
कुणाचा?
आमचा.
मग मग काय, चला चल मग, तू येत नाही?
येतोय.
मग चल, मग चल इकडे या या.
छान दुसऱ्या.
प्रभात मित्रांनो, आपण चाललो परत ढोरं लावायला. तोच दिवस, नवीन दिवस, नवीन आणा बाप्पा. द्या काठी. चल, मी नाही करणार तुला आज प्रेम. कोंडावर किती दिवस नाणे? 5. बापरे. जातस वरच्या वलीला काय घेऊन, काय घेऊन जातस?
आईला काकडी आणि हे द्यायला.
हो काय दादू बघा चालला द्यायला. हे असं सगळं कोकणात असतंच असतं, म्हणजे आपण काय घरी की दिलं कापलं की देऊन येतो. मस्तपैकी बसलो आहे. बाबा काय
दही घेऊन जा.
दही घेऊन
दही देऊन ये बापूंना, काकासना.
तर आपल्याला पप्पा सांगते जा दहीची डिलिव्हरी देऊन ये. चला आपण जाऊया. इकडे स्पेशल सुरुवात भोपळ्यापासून झाले आणि आता आई खोबरं खडवते विलीवरती.
तो बघ काकडी खडवली.
आणि इकडे पप्पाने बघा काय काय आणलं आज, भरपूर गोष्टी आहेत आज. आई काय आहे, कावकाव आहे ना? हे बघा फुलं, चवळी, तुरी, गवार, भाजी, भोपळे, भेंडी, काकडी, शिराळा. आणि आईने इकडे बघ काकडी काकडी वडे करायला.
वडी कराय,
आणि हे कशासाठी? खोबरा,
खोबरा खिरीसाठी,
खोबरा खिरीसाठी. आणि चांगलं आहे स्पेशल आमच्याकडे आज सगळ्या गोष्टी बनणार आहेत कावकावळीच्या, नाही?
चला, कावकावळी स्पेशल. काल पित्र मांडलीत आणि आज सकाळी त्यांना जेवण द्यायचं आहे. नाही दाखवतो तुम्हाला स्पेशल कसं आमचं
हम्म. फोन बघ आले.
घरातलं म्हणजे कावकाव कशी होते ते. जस्ट आताच आलो शेत आहे, एवढ्या लवकर आईने बनवून पण टाकलं. काय बनवते ही खीर?
ही खीर झाली आणि ही पोळ्यानं.
तवशीच्या पोळ्या बनवते आणि इकडे खीर. खीर कसली?
ताट.
तांदळाची.
वेलची, खोबरा.
जेवण चालू आहे आपल्या घरात मस्तपैकी खीर आणि तवशीच्या पोळ्या. आता बघा कावकावळीची तयारी करतोय. काय काय? गवार आणि चवळी.
गवार, चवली, बावची.
कावकावळी जोरात आहे हा दादा.
मग सर्व पाहिजे ना त्यांना.
हो मग जेवण पाहिजे बाबा. आणि आई स्पेशल तवशीच्या पोळ्या बनवण्यासाठी, वडे बनवण्यासाठी पीठ भिजवते स्पेशल.
कवसा, काकरी काकरी.
तर काकडी झालेत आता, पाहुणे आलेत.
नाही, हे इकडं आणले, पाहुणे आणलेली ती.
काकडी इशू काय माहिती आहे, आमच्याकडे काकड्या का माकडं ठेवत नाहीत.
काकडी, गूळ,
काकडी, गोल आणि
चण्या, काय गो, तांदळाचा पीठ, रवा, गव्हाचा पीठ, हा सगळा मिक्स भिजवायचा.
तांदळाचं पीठ, रवा करून. ओके, इथे थोडीशी स्पेशल वेगळी रेसिपी. सगळे लोक वेगवेगळं काही ना काहीतरी सगळ्यांची एक खासियत असते, तसंच आहे. आईकडे बनते.
खीर पण बनवली.
खीर बनली, खीर बनली पण आमच्या इथे
ती काय ती बघ. ती बघ, इथे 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 आहे बघ.
ही वाली, आणि ती पण चुलीवर बनवली हा खीर.
हा.
वाव, गरम गरम आहे.
हे काय दिला नाही? दिला दिला वरच्या घरातला.
दादा तयारी करतोय.
काय?
काय दादा आणतेस काय? कावकावळी स्पेशल आहे दादाकडे आज. मदत करूया आपण. मी आता जस्ट आवरलं आणि मी आता काढतोय बिरडा. आई बिरडा किती भाज्या किती प्रकारच्या भाज्या बनवायच्या?
किती प्रकार असतील तेवढं.
म्हणजे सगळ्या प्रकारची थोडी थोडीशी थोडी थोडी भाजी बनवायची.
सगळ्या प्रकार थोडी थोडी.
आता बिरडा आहे, आता परत काळा भोपळा आहे, आणि काय चवळी, तुरी, शिराळी, भेंडी, गवार, मिरची, जेवढ्या म्हणजे आपल्याकडे असतील अवेलेबल सगळ्या एकात एकच भाजी बनवायची त्याची, आणि त्यांना हे करायचं, नैवेद्य द्यायचं.
शिराळी आहे, भेंडी, गवार, मिरची, पालेभाजी. हो हो.
असं काय आहे. हे झालं बिरडा झालं. ते कसं आहे माहिती आहे, तुम्ही जर बोट दिलात ना तर ते हात लोक घेतात. बघितलात लगेच आता दुसरं पण येत आहे इथे, भेंडी कापून दे. पित्रांचा हे मोठा स्वॅग आहे. सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या पाहिजे आणि सगळ्या गोष्टी पाहिजे, दारू पण पाहिजे त्यांना. हे कापू कसे कसे
हं? कसे बारीक करू.
भेंडी पण म्हणजे रोज जशी जशी आपण कापतो तशी.
हो हो.
ठीक, चल.
भोपळा कापतात तसं.
नमस्कार मंडळी, आम्ही करतोय पित्रांसाठी जेवण आणि मी आईला भाजी कापून द्यायला मदत करतोय. म्हणजे भाजी पूर्ण मग मी आईला कापून दिली कसं ते लगेच फटाफट करून टाकेल आणि आमचे पित्र लवकर जेवतील आणि वाडी पण लवकर चढेल आणि मी पण लवकर जेवेल. मला भूक लागते कारण स्पेशल आई बनवते ना जेवण. सो भाजी बघा, भाजी वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे या पित्रांची म्हणजे मिंजास पण आहे हो. सगळ्या गोष्टी <laughs> सगळ्या गोष्टी हव्यात त्यांना.
<laughs>
म्हणजे बघा आपल्याकडे जेवढ्या भाज्या आपण करतो काय बोलतात ते, जेवढ्या आपल्याकडे होतात सगळ्या भाज्या हव्यात त्यांना. म्हणजे काय रे, मी तर मागितलं पण नाही कधी अशा.
वर्षाने त्या.
वर्षाने येतं म्हणून काय, वर्षाने येते म्हणून त्यांना दारू पण देतात काही लोक, ज्यांचे आई वडील दारू पियाचे ना त्यांच्यासाठी दारू ठेवतात काय काय लोक वाडीवरती. आपण नाही तसे ठेवणार आहोत कारण आपल्याकडे कोण पियाचं नाही. आणि बघितलं आता हा फुल पॅन्ट कशाला हवे इथं जायला.
आला लगेच जाऊन.
बापूंना, आमच्या आई बाबांना, आमच्या आजी आजोबांना आणि आमच्या दादासाठी वाडी ठेवायची आहे तिकडे. दादा म्हणजे आमच्या मामाचा मुलगा मोठा, तो सो त्याच्यासाठी पण वाडी ठेवायची आहे. जायचंय, चला तुम्हाला दाखवतो आज काय काय स्पेशल होणार आहे आमच्याकडे. आज संपलं ना, आज हे अमावस्या कधी, कालची, आजची अमावस्या, पितृ अमावस्या बोलतात ती, आज संपून जाईल सगळं आणि उद्या देव बसेल, घटी देव बोलतात ना, नवरात्री, उद्यापासून नवरात्री चालू.
चल आज.
मग आज आपलं हे पितरांचं सगळं जेवण बिवण सगळं काय आहे ते देऊ आणि मग उद्यापासून आपलं घटी देव बसणार आणि मस्तपैकी देव बिव पूजायचं आरामात. आईला मदत करून झाले, पूर्ण भाजी बिजी कापून दिली आणि आता आपण जाऊया. आई कर आता तू सगळं. बाळा तू दिसत का नाही मला? तो बघा आपला ते बघा आपले पित्र बघा आपले आलेत, ते बघा दोघं जण आलेत, एक नाही दोघं जण आहेत. अजून टाइम आहे, अर्धा तास, अर्धा एक तास जाईल अजून तुम्हाला. थांबा, जेवण येतंय, आई बनवते. थांबा थांबा, दोन दोन अर्धा एक तास थांबा अजून. नाही नका मी नाही, जेवण बनतंय, होतंय होतंय, थांबा 2 मिनिटं थांबा, देतोय. रात्री जेवले हो ना, झिंगलत वाटतं, दारू दारू बिरू भेटली की नाही? मी बोललो होतो ना सगळ्या गोष्टी हव्यात, मच्छी सुद्धा आली आता आमच्या घरी. भाजी बनते एक साईडला मस्त. पित्रांचं आपलं नैवेद्य आणि हे बघा पित्रांच्या पोळ्या, म्हणजे आपण लोक बघा किती झाली असेल ना, ही आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या काढणार आणि त्यांना या छोट्या छोट्या बनवतात. काय रे काय कसं व्हायचं काय माहिती. आई आपली वाडी भरते मस्तपैकी. आ नाही, आई वाडी भरते. आणि ही रानभेंडीची फुलं घेतलेत आणि गोंड्याची फुलं आहेत, प्लस पान, पानात चुना बिना तंबाखू सगळं.
गोंड्याची.
आणि जेवणासाठी वाडीवरती काय काय आहे, पोळ्या आहेत, खीर आहे, दही आहे, दूध आहे, मच्छी आहे, भोपळ्याची भाजी, भेंडी, चवलं, बावची, चिकन विकन आहे का काय, खेकडी, चिकन नाही ना, खेकडी आहे, मच्छी आहे, असं काय आहे आईचं.
चवळ. मच्छी.
आणि हा पान कोणता आहे? पान पण स्पेशल लागतं ना,
हा, याचा घोसाळ्याचा.
घोसाळ्याचा पान लागतो. म्हणजे बघा ह्यांना म्हणजे आपण काय काय देतो ना, तसं वेगवेगळं सगळं असतं. आणि स्पेशल असं पण नाही, गुल पण आहे का काय नाही.
हो.
ओके, खेकडी बिकडी आहेत. चला दादा आता सुरुवात म्हणजे ही ठेवेल वाडी
असं असं मध्ये इकडे इकडे ठेव, इकडे इकडे
पितरांसाठी आपल्या.
हे सगळं ते ठेवू नको, ह्याच्यावर नको टाकू, असं वाटलं टाक.
काव काव या, काव काव या, काव काव या.
चला आता आपल्या घरात सुरुवात झाली हे गोष्टीची. आपल्या दोन वाड्या असणार, एक आपल्या बापूंची आणि एक आपली घरची. हा बापूंसाठी आणि तो आपल्या इकडे सायगावसाठी.
हॉस्पिटल पैसे आला, त्यांनी घेऊन आल्या कॅडबरी.
काय आणि मी आणलेली ही कॅडबरी माझ्याकडून माझ्या पूर्वजांसाठी. <laughs> चला कॅडबरी गोड काहीतरी असावं म्हणून कॅडबरी. आणि आता आपण जाऊया वाडी ठेवायला. आपल्याकडे काही निसन नाही आहे. होते दोघं जण, मी बोललो थांबा इथं, कावळे गेले कुठे काय माहिती.
हो बघ आधी एक पण आहे तो. काय भाजतील पत्रात आपला तो.
चला स्पेशल.
नाही
सपलक.
काय?
दूध सपलं सोडू का?
सुकट हो दिला.
सपलं सोडू का?
धरा. वरच्या हात.
काव काव याय, काव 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 याय.
हो बघा आधी, थांबा धरा.
तेल टाकताय काय?
त्याला ठेवून जमणार नाही तर.
त्यांना वासरांना जेवण नाही दिलं वाटतं, तिकडे गेली वाटतं सगळे.
असं उभा राहू शकत नाही ना ते. उभा राहायसारखा नाही ना इथं.
चला आपली कावकाव झाली स्पेशल आणि आता आम्ही चाललो बापूवनला आणि पप्पा आता जेवणार. पप्पांना भूक लागले. दादाची पण पाहिलीत, मामानी पण समोर केले, इथे आप्पानी सुद्धा केली आणि आमची सुद्धा झाली. आमची बघितलीच तुम्ही वरती. अवकाव आहे आणि पप्पांची तब्येत बिघडले ना बाबा,
हो, ताप सर्दी जाम झाले,
ताप सर्दी जाम झाले. आता गोळी घेतले नाही ते पूर्ण भिजलेत बघा.
पूर्ण भिजले.
पप्पा हा टी शर्ट कुणाचा?
तुमचं कुणाचं तरी आहे.
आमचाच कुणाचा घातले नाही. आमच्या घरी आहे ना, सांगायला आवडेल, आमच्या घरी कपडे कोणाचे पण कोणी घालतो. मी हा मी घातलाय तो पप्पांचा टी शर्ट घातलाय. पप्पा पिनूचा पण टी शर्ट घालतात, माझा पण घालतात. पिनू माझे कपडे घालतो, मी त्याचे घालतो. म्हणजे तिघांची बॉडी सेम झाली सध्या. एकमेकांचे कपडे घालतो बस ना पप्पा. मी चाललो बापूवनला आता, जाऊया आता. चला आलो बापूंच्या घरी आणि आई गेली निसन बघायला. आमची वाडी ठेवली आईने ठेवली आणि आई बघा बाहुली बनली आता. पित्रांना जेवलं, बापूंना वाडी ठेवून आलो आणि आता आम्ही जेवतो. नाही कसं आहे माहिती आहे काय, जर पप्पा हौशी असेल ना तर पोरगा पण हौशीच असतो. आणि दादा पोरासाठी स्पेशल मकर करून देतोय. आणि काय येणार आहे उद्या दादा? देवी येणार आहे ना तुमच्याकडे?
देवी येणार आहे, घटी देव.
उद्या देवी बसणार आहे. पोर गेला कुठं? मालक कुठे गेला?
दुकानावर गेला, दुकानावर.
कशाला?
ते आता देवींसाठी कोण पाहुणे वगैरे आली म्हणून तो बोलतो मी खास सेपरेट चहासाठी साखर घेऊन येतो.
हो काय, तर असं चालू आहे. दादा मकर करतोय, पोरगा हौशी, पोराला हौशी बनवला नाही, देवी बिवी बसवणार आहे खास
खास त्याच्या पैशावरून आणायला गेला तो साखर.
त्याच्या पैशाचा नाही गेलाय, शाळेतल्या पैशांचा.
हा, शाळेतले पैसे साठवून साठवून त्यांनी.
बघा मकर बघा एकदम टकाटक, देवी बिवी येणार आहे. पाटावर पाट बीट एकदम बरोबर सजवलाय सगळा.
लाइटिंग पण लावलेली आहे.
हो, लाइटिंग बिटिंग आहे सगळी.
आता तुम्हाला
चला, देवी बरोबर बसणार आहे उद्या इथे दादूच्या इथे. तोरण पण चालू झाला. एकदम देवी गणपती टाईप ऑफ मकर केला आहे.
गणपती टाईपवर मकर केलेला आहे तो, अजूनच केला नाही.
असं काय देवी सेलिब्रेशन आहे आमच्या घरी. कसलं
हे काय आहे बघ,
आलं 1500 रुपये.
हे काय आहे?
खाली जा. ते काय 2-10 आले.
हे काय आहे?
एका पित्रा आल्यात आमच्या इथं. हे बघ, आता सध्या कावलं कमी झालं, बट ही पित्रा माकडाच्या ह्याच्यात आलेत. खा तू तरी खा.
तू तरी खा.
कावलं तर नाही आले, बट तू खा.
खाणे का
खा आणि परसावात जा. तर ते काय बघा, म्हणजे विचार करा काय हे लोक असतील, माकडं अजिबात घाबरत नाही. कसा खातोय बघा.
कावले केली का मामा?
तो बघित.